Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार लोकसेवा हक्क आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व नागरिकांना सुलभ, तत्पर आणि कालबद्ध सेवा उपलब्ध करून देणे हा या आयोगाचा मुख्य उद्देश आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुखांनी माहिती तंत्रज्ञानाचा प्रभावीपणे वापर करून आपल्या विभागांतर्गतच्या सर्व सेवा ऑनलाईन पद्धतीने सर्वसामान्य नागरिकांसाठी उपलब्ध करून द्याव्यात. तसेच या सर्व सेवा आयोगाने निर्देशित केलेल्या विहित वेळेत उपलब्ध झाल्या पाहिजेत, असे निर्देश पुणे विभाग राज्य हक्क आयोगाचे राज्य आयुक्त डॉक्टर दिलीप शिंदे यांनी दिले. नियोजन समिती सभागृहात आयोजित जिल्हा आढावा बैठकीत महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क आयोगाचे राज्य आयुक्त दिलीप शिंदे मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांच्यासह संबंधित विभागाचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आदी उपस्थित होते. विभाग प्रमुखांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयाची नियमित तपासणी केली पाहिजे. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने सेवा दिल्या जात असल्याची खात्री करावी. तसेच ऑनलाईन आलेल्या तक्रारीवर प्रथम अपीलीय अधिकारी तसेच द्वितीय अपीलीय अधिकारी वेळेत प्रक्रिया करून त्याची नागरिकांना विहित कालावधीत उत्तरे देत असल्याची खात्री करणे आवश्यक असल्याचे राज्य आयुक्त शिंदे यांनी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्हास्तरीय यंत्रणेकडून राज्य लोकसेवा हक्क आयोगानुसार देण्यात येत असलेल्या सेवांची माहिती दिली. महापालिकेच्या वतीने देण्यात येत असलेल्या एकूण सदुसष्ट सेवांची माहिती आयुक्त सचिन ओंबासे यांनी देऊन यातील अडोतीस सेवा सध्या ऑनलाईन देण्यात येत असून पुढील आठवड्यात आणखी नऊ सेवा ऑनलाईन उपलब्ध करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. तर जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या सेवांची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. प्रारंभी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी महसूल प्रशासनाच्या वतीने लोकसेवा हक्क आयोगाच्या कामकाजाची माहिती दिली. उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांनी प्रास्ताविक केले, तर तहसीलदार शिल्पा ओसवाल यांनी सूत्रसंचालन केले.
पुण्यामध्ये वीस हजार आहे फर्स्ट आणि म्हणजे हे जस्ट कम्पॅरेटिव्ह आहे. तर बाकी जिल्हे जवळपास सेम आहेत, दोन हजार बावीसशे चौदाशे वगैरे. आपला जवळपास दुसरा नंबर आहे पूर्ण राज्यात. हां, चौदाशे सत्तेचाळीस.